नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु.
मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आमच्या या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या दहा दिवसांपासून एक सिरीज लॉन्च केलेली होती, जिचं नाव होतं ग्रामगीता अध्ययन. आणि आज बघता बघता आज आपल्या या सिरीजचा अकरावा दिवस आलेला आहे.
आपण सुरुवातीला सतधर्म मंथन पंचक बघितलं होतं आणि त्यानंतर मग आपण बघितलं होतं लोकवशीकरण पंचक आणि आता आपण येऊन पोचलेलो आहोत ग्रामनिर्माण पंचकावरती. आणि या ग्रामनिर्माण पंचकामध्ये जो अध्याय आपण आज घेणार आहोत तो आहे ग्रामरक्षण. ग्रामगीतेतील अकरावा अध्याय ग्रामरक्षण.
ग्रामरक्षण या अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी सुरुवातीला संत तुकाराम महाराजांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यासोबतच या संपूर्ण अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी पूर्ण एकशे नऊ ओव्या त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. चला तर मग रसिक हो, आपण समजून घेऊया की वंदनीय राष्ट्रसंतांना ग्रामरक्षण या अध्यायामध्ये आपल्याला काय सुचवायचं होतं.
आजची सुरुवात एका आम, खूप मूलभूत प्रश्नाने करूया. समजा समाजात काही चांगले लोक एकत्र येतात, काहीतरी उभं करण्याचा प्रयत्न करतात, पण काही विघ्न संतोषी लोक ते मोडून काढतात. मग काय करायचं? याच प्रश्नाचं उत्तर देणाऱ्या एका महत्त्वाच्या मराठी ग्रंथाचा आज आपण सखोल आढावा घेणार आहोत. आज आपल्या चर्चेचा आधार आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता आणि त्यातही विशेषतः अकरावा अध्याय ग्रामरक्षण. यातून एक आदर्श, आत्मनिर्भर आणि
अम, न्यायप्रिय गाव कसा घडवता येईल यावरचं मार्गदर्शन मिळतं. तर आज शहरांमध्ये, मोठ्या संस्थांमध्ये, अगदी ऑनलाईन जगातही हा संघर्ष दिसतो. काही लोक सकारात्मक बदल घडवू पाहतात आणि काही जण त्यात अडथळे आणतात. म्हणजे ग्रामगीतेतील विचार खूप वैश्विक आहेत आणि चर्चेची सुरुवातच मुळी एका प्रश्नाने होते, जो ग्रामगीतेत विचारला गेला आहे की आम्ही गावात चांगुलपणाची बाग फुलवली, पण दुष्ट लोक त्याला आग लावत आहेत. आम्ही सज्जनांची संघटना केली, पण दुर्जनांपुढे आमचं काहीच चालत नाही, त्यांची दहशत बसलीये. आता काय करावं? हाच या अध्यायाचा गाभा आहे.
तर मग आधी आधी या समस्येचं स्वरूपच नीट समजून घेऊया. ग्रामगीता या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांचं वर्णन करते तरी कसं? कारण शत्रूला ओळखल्याशिवाय
हो, त्याच्यावर मात करता येत नाही.
अगदी.
असं म्हटलंय की आदर्श जीवन दाखवून, उपदेश करून किंवा त्यांची सेवा करूनही हे लोक ऐकत नाहीत. उलट ते कार्यकर्त्यांनाच त्रास देतात.
हम्म.
चांगल्या कामातही काहीतरी वाईट शोधतात आणि सज्जनांवर संकट आणतात.
आणि हे लोक एकटे नसतात बहुतेक.
नाही, अजिबात नाही. त्यांच्या मागे एक व्यवस्था उभी असते. ग्रामगीता त्यासाठी काही चपखल शब्द वापरते. कमल कसाई, मुर्दे फरास, कज्जे दलाल आणि धनाढ्य धेंड.
याचा आजच्या काळात काय अर्थ लावता येईल?
म्हणजे बघा, समाजात भांडणं लावून त्यावर आपली पोळी भाजणारे, लोकांच्या अडचणींचा फायदा घेणारे आणि ह्या सगळ्यांना पाठीशी घालणारे धनदांडगे आणि सत्ताधारी लोक. यामुळे होतं काय की एक संघटित गुन्हेगारीचं जाळं तयार होतं आणि लोकांच्या मनात दहशत बसते.
मग सामान्य माणूस चांगल्या कामासाठी पुढे यायलाही घाबरतो. म्हणजे ही समस्या फक्त काही वाईट व्यक्तींची नाही, तर एका वाईट प्रवृत्तीची आणि तिला खतपाणी घालणाऱ्या व्यवस्थेची आहे. मग यावर तुकडोजी महाराज उपाय काय सांगतात?
इथेच ग्रामगीतेचं वेगळेपण दिसतं. ते म्हणतात, जो जो जेईचा रोग तेथेची त्याची औषधी सांग.
म्हणजे?
म्हणजे रोगाच्या मुळावरच घाव घालायला हवा आणि ती औषधी आहे सशक्त संघटन. ग्राम्यगीतेत एक अतिशय मार्मिक ओवी आहे, सत्य कमजोर जहाले म्हणून असत्याची मातले.
वा, म्हणजे दोष असत्याचा नाहीये, तर सत्य कमजोर पडेल यात आहे.
नाही, अगदी. म्हणून सत्यालाच कठोर आणि सामर्थ्यशाली बनवायला हवं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे चांगुलपणा फक्त असून भागत नाही, तो शक्तिशाली सुद्धा असायला हवा.
या या संघटनेच्या शक्तीबद्दल काही उदाहरणं दिली आहेत का?
हो हो, खूप सुंदर आणि सोपी उदाहरणं आहेत. गवताच्या अनेक काड्या एकत्र करून त्याची दोरी वळली तर त्या दोरीने उन्मत्त हत्तीलाही बांधून ठेवता येतं.
हम्म
लहान लहान मुंग्या एकत्र आल्या तर त्या महाभयंकर सापालाही हैराण करतात.
हम्म
रानकुत्र्यांची झुंड एकत्र आली तर ती वाघसिंहांनाही फाडू शकते.
आणि तो थेंबाचा?
हो, एका एका थेंबाने सिंधू म्हणजे महासागर तयार होतो.
हम्म
यातून संदेश स्पष्ट आहे, संघटनेने काय नोहे. लोकांची एकत्रित शक्ती मोठमोठ्या साम्राज्यांनाही नमवू शकते.
कारण हा जनतंत्राचा काळ आहे, जिथे खरी शक्ती लोकांच्याच हातात आहे. पण इथे एक प्रश्न मनात येतो, संघटन आणि जमाव यात फरक काय?
बरोबर.
कारण जमाव तर विध्वंस करतो, मग ग्रामगीतेत अपेक्षित असलेलं संघटन हे जमावापेक्षा वेगळं कसं आहे? खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. ग्रामगीता केवळ गर्दी जमवायला सांगत नाही, ती एका सशक्त, चारित्र्यवान आणि शिस्तबद्ध संघटनेबद्दल बोलते, जी अन्याय दूर करेल. या संघटनेचे सदस्य कसे असावेत हेही स्पष्ट केलं आहे. ते इमानी म्हणजे प्रामाणिक, त्यागी म्हणजे निस्वार्थ.
निर्भय आणि उज्ज्वल चारित्र्याचे.
बरोबर. हे गावाचे पवित्र सेवक आहेत, जे गरज पडल्यास गावाचे सैनिक बनू शकतात. हे मूल्यांवर आधारित संघटन आहे, भावनेच्या आहारी जाणारा जमाव नाही.
म्हणजे हे केवळ कार्यकर्ते नाहीत, तर एका अर्थाने गावाचे नैतिक पहारेकरी आहेत. पण अशी संघटना केवळ अम, आदर्श सदस्यांनी बनवून भागत नाही. तिच्याकडे कृतीचा काही ठोस आराखडा असायला हवा, नाही का? नाहीतर तिची अवस्था केवळ चर्चा करणाऱ्या मंडळासारखी होईल.
अगदी बरोबर. म्हणूनच ग्रामगीतेने कार्यपद्धतीही ठरवून दिली आहे. गावात काही गुन्हा घडल्यास त्याची बातमी त्वरित संघटनेला मिळायला हवी, एक यंत्रणा हवी. मग सर्वांनी एकत्र येऊन ती बिघडलेली गोष्ट ठीक करावी.
एका हाकेवर संपूर्ण गाव एकत्र जमायला हवा.
हो, ही एक प्रकारची कम्युनिटी क्विक रिस्पॉन्स टीम आहे.
आणि समजा एखादा गुन्हेगार किंवा समाजकंटक सापडला तर त्याला कसं हाताळावं? कारण इथे संघटनेची खरी कसोटी लागते. कायदा हातात घेण्याचा मोह होऊ शकतो.
यावर ग्रामगीतेने खूप विचारपूर्वक टप्पे सांगितले आहेत. पहिला टप्पा आहे संवाद. त्याला शहाणपणाने समजावून सांगा, त्याच्या कृत्याचे परिणाम सांगा.
आणि तो नाहीच ऐकला तर?
तर मग दुसरा टप्पा, गावाने त्याला शिक्षा द्यावी. यासाठी कोळशाचा एक जबरदस्त उदाहरण दिलं आहे. कोळसा साबणाने कितीही घासून धुतला तरी तो स्वच्छ होत नाही, काळाच राहतो. त्याला जेव्हा अग्नीचा संस्कार मिळतो तेव्हाच तो उजळतो, त्याचं तेज दिसतं.
अग्निसंस्कार हा शब्दच खूप शक्तिशाली आहे. याचा नेमका अर्थ काय? ही काही शारीरिक शिक्षा आहे का?
नाही, इथेच ग्रामगीतेची दूरदृष्टी दिसते. अग्निसंस्कार म्हणजे बहिष्कार आणि असहकार.
अच्छा.
त्या व्यक्तीचे सगळे सामाजिक आधार तोडून टाका, त्याच्याशी व्यवहार बंद करा, बोलणं बंद करा. ग्रामगीतेत म्हटलंय, नाक दाबता तोंड सत्वर, उघडो लागे.
म्हणजे जेव्हा जगणंच मुश्किल होईल तेव्हा तो आपोआप सरळ होईल.
हो, ही एक प्रकारची सामाजिक शस्त्रक्रिया आहे.
पण हा बहिष्कार आणि असहकारचा विचार ऐकायला खूप प्रभावी वाटतो, पण आजच्या काळात जिथे सगळं काही कायद्याच्या चौकटीत बसवावं लागतं, तिथे असा सामाजिक बहिष्कार कितपत व्यवहार्य आहे?
हम्म
यातून मॉब जस्टिस किंवा जमावशाहीला प्रोत्साहन मिळण्याचा धोका नाही का? आज ज्याला आपण कॅन्सल कल्चर म्हणतो, त्याचाच हा एक जुना अवतार वाटू शकतो.
अगदी. तुम्ही उपस्थित केलेला धोका खरा आहे, पण ग्रामगीतेतील बहिष्कार हा भावनेच्या भरात घेतलेला निर्णय नाही. तो एका विचारपूर्वक केलेल्या प्रक्रियेचा शेवटचा टप्पा आहे. आधी समजावणं, संवाद साधणं हे टप्पे आहेत आणि हा निर्णय काही मुठभर लोक घेत नाहीत, तर संपूर्ण गाव किंवा त्यांची प्रातिनिधिक संघटना घेते.
यात सूड भावना नाहीये.
नाही, यात समाजाचं स्वास्थ्य टिकवणं हा उद्देश आहे. तरीही आजच्या कायद्याच्या राज्यात याची अंमलबजावणी करताना खूप काळजी घ्यावी लागेल. पण यामागचं तत्व महत्वाचं आहे की समाजाला घातक असलेल्या गोष्टीला समाजानेच संघटितपणे विरोध करायला हवा.
आणि यानंतरही जर तो व्यक्ती सुधारला नाही तर?
तर शेवटचा उपाय, त्याला गावातून मुक्त करावं, म्हणजेच हद्दपार करावं. वाईटाच्या वृक्षाला अजिबात वाढू देऊ नये, तो मुळापासून उपटून टाकावा, हा विचार आहे त्यामागे.
हे सगळं ऐकल्यावर एक मोठा नैतिक पेच उभा राहतो.
एका बाजूला आपण संघटित होऊन कठोर कारवाई करायची म्हणतोय, पण दुसरीकडे आपल्यावर दया, क्षमा, शांतीचे संस्कार आहेत. ग्रामगीता या दोन टोकांच्या विचारांमध्ये सुवर्ण मध्य कसा साधते?
हो, आणि हा प्रश्न ग्रामगीतेतच एकजण विचारतो की तुम्ही शांतीचा पुरस्कार करता आणि तुम्हीच दुराचार्यांच्या मागे ससेमिरा लावायला सांगता.
अच्छा.
सगळ्यांमध्ये सारखाच भगवान आहे, मग एकाला दंड कसा द्यायचा?
बरोबर.
आणि या प्रश्नाला ग्रामगीता टाळत नाही, तर थेट भिडते. यावर उत्तर आहे तारतम्य.
तारतम्य म्हणजे?
म्हणजे सारासार विचार, विवेक. दया कुठे दाखवावी, क्षमा कोणाला करावी याचं भान असायला हवं. चुकीच्या ठिकाणी दाखवलेली दया ही उलट गावाची, समाजाची नासाडी करते. सापाला दूध पाजणं हे पुण्य नाही, तो मूर्खपणा आहे.
याबद्दल काही ठोस उदाहरणं दिली आहेत का? कारण
हो हो अतिशय व्यवहारिक उदाहरणं आहेत. चोराला किंवा काळा बाजार करणाऱ्याला मदत करणं हे पुण्य कसं ठरेल? ते तर गुन्ह्याला प्रोत्साहन देण्यासारखं आहे.
बरोबर.
एखाद्या गरजूला म्हणून दिलेले पैसे त्याने दारू गांजात उडवले तर त्यात कोणती दया साधली गेली? दिवसा साधूचा वेश घेऊन रात्री दरोडे घालणाऱ्यांना केवळ ते साधू दिसतात म्हणून सोडून द्यायचं का?
हे प्रश्न विचार करायला लावतात की आपली दया योग्य ठिकाणी वापरली जात आहे का? म्हणजे दया या शब्दाचीच व्याख्या इथे विस्तारली जात आहे. ती केवळ एका व्यक्तीपुरती मर्यादित नाही. ग्रामगीता म्हणते की दया म्हणजे केवळ प्राण्यांचं पालनपोषण नाही, तर कंटकांचं निर्दालन सुद्धा आहे.
कंटकांचे निर्दालन.
हो, म्हणजेच सज्जनांचं संरक्षण करण्यासाठी दुर्जनांचं, म्हणजे समाजातील काट्यांचं निर्दालन करणं, ही सुद्धा एक प्रकारची दयाच आहे. ती समाजावर केलेली दया आहे. अन्याय झाल्यावर त्याचा प्रतिकार करणं हाच खरा धर्म आहे. निष्क्रिय राहून सगळं सहन करणं हा धर्म नव्हे.
आणि या विचारातूनच सात्विक किंवा सज्जन असण्याची पारंपरिक कल्पनाच बदलते. सामान्यतः सात्विक माणूस म्हणजे जो कुणाच्या अद्यात नाही, मध्यात नाही, शांत, सहनशील.
हो, पण ग्रामगीता या प्रतिमेलाच आव्हान देते. ग्रंथ विचारतो की जो स्वतःच्या प्रतिष्ठेचं रक्षण करू शकत नाही, ज्याला गुंड लोक सहज फसवतात, ज्याला स्वतःचे हक्कही कळत नाहीत, त्याला सात्विक कसं म्हणावं?
त्याला काय म्हटलंय मग? अशा व्यक्तीला सात्विक नाही, तर दुबळा, भित्रा आणि अज्ञानी असं परखडपणे म्हटलं आहे. ज्यात पुरुषार्थाचं पाणी नाही, तो एक निर्बुद्ध दगडासारखा आहे.
म्हणजे चांगुलपणा म्हणजे दुबळेपणा नव्हे.
Exactly. Passive goodness is not goodness at all, it's just weakness.
मग खरा शांत आणि सात्विक कोण? ज्याच्यात हे सगळे दुर्गुण नाहीत तो?
हो, तर खरा सात्विक तो जो कोणाच्या फसवण्याने फसत नाही, म्हणजे जो चतुर आणि जागरूक आहे, ज्याला परनिंदा आवडत नाही आणि परदुःख पाहवत नाही, आणि म्हणूनच तो अडल्या नडल्यांना मदत करायला धावून जातो.
तो सक्रिय असतो.
हो, जो तोंडावर स्पष्ट बोलतो पण ज्याचं अंतःकरण स्फटिकासारखं निर्मळ आहे. म्हणजे तो करारी आहे पण क्रूर नाही. तो सर्वांशी बंधुभावाने वागतो आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांना कुशलतेने एकत्र आणतो.
तो एक प्रकारे नेता आहे.
अशा लोकांच्या हातूनच गावाचं खरं हित होतं. म्हणजे सज्जन माणूस हा केवळ चांगला असून भागत नाही, तर तो प्रभावीसुद्धा असायला हवा.
बरोबर. आणि या सगळ्या विचारांचा कळस म्हणजे एका आदर्श ग्रामराज्याची संकल्पना. हे केवळ तत्वज्ञान नाही, तर एक संपूर्ण कृतीपत्रिका आहे. गावात एक न्यायसेना उभी करावी, जी दारू, गांजा, जुगार, वेश्या व्यवसाय यांसारख्या सामाजिक वाईट गोष्टींना गावातून हद्दपार करेल.
ही एक सामाजिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. म्हणजे केवळ गुन्हेगारीच नाही, तर सामाजिक कुप्रथा आणि व्यसनांवरही प्रहार करायला सांगितलं आहे.
हो, इतकंच नाही तर पशुबळीसारख्या अनिष्ट प्रथा, प्राण्यांना विनाकारण त्रास देणं, बुवाबाजी करून लोकांना फसवणं, ह्या सगळ्या गोष्टी बंद करण्यासाठी सज्जनांनी एकत्र यायला हवं.
म्हणजे समाज सुधारण्याची जबाबदारी ही सरकार किंवा पोलिसांपेक्षा समाजातील चांगल्या लोकांचीच आहे असं ग्रामगीता सांगते.
हो.
आणि या आदर्श गावाचा पाया काय असेल? केवळ कायदे आणि दंड असून तर गाव आदर्श होणार नाही.
त्याचा पाया आहे परस्परांना मदत आणि सहकार्य. ग्रामगीतेत मुलामुलींच्या लग्नाचं खूप सुंदर उदाहरण दिलं आहे. लग्नाचा खर्च प्रचंड असतो, पण जर संपूर्ण गावाने ठरवलं की आपण सगळे मिळून मदत करू, कोणी आर्थिक भार उचलेल, कोणी कामाचा,
तर कोणावरही ओझं येणार नाही.
अगदी. जसं सहकार्य वाढेल तसं गाव उन्नतीकडे जाईल. हा विचार आजच्या काळात, जिथे लग्न म्हणजे प्रचंड खर्च आणि दिखावा झालाय, तिथे किती महत्वाचा आहे.
हे ऐकल्यावर खरंच अ, लहानपणीच्या गावाकडच्या गोष्टी आठवतात, जिथे असा एकोपा होता. पण आता शहरांमध्ये, मोठमोठ्या अपार्टमेंट्समध्ये तर शेजारी कोण राहतं हेही माहीत नसतं. ही सहकार्याची भावना आपण हरवून बसलो आहोत का?
काही अंशी हो, पण ग्रामगीतेतील शेवटची संकल्पना आपल्याला पुन्हा आशा दाखवते. ती म्हणजे गावात तरुणांचा एक सुसज्ज विभाग असावा, एक स्वयंसेवक दल.
अच्छा.
आग लागणं, कोणी विहिरीत पडणं, कॉलेरासारखी साथ पसरणं, अशा कोणत्याही संकटाच्या वेळी ही ग्रामसेना आपली सर्व कामं सोडून मदतीसाठी धावून जाईल.
एक आपत्कालीन व्यवस्थापन प्रणालीत जणू.
हो, आजच्या काळात आपण याला कम्युनिटी डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स म्हणू शकतो. जिथे अशी जागृत ग्रामसेना आहे तिथे स्वर्गातील नंदनवनाचा बहर येईल असं तुकडोजी महाराज म्हणतात. हेच खरं ग्रामराज्य आहे, आत्मनिर्भर, सुरक्षित आणि एकमेकांना आधार देणारं.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. समाजाची खरी ताकद निष्क्रिय चांगुलपणात नाही, तर संघटित, सक्रिय आणि विवेकबुद्धीने वागणाऱ्या सद्गुणांमध्ये आहे. यात करुणेला न्यायाच्या कठोरतेची जोड दिली आहे.
आणि चांगुलपणाला सामर्थ्याची जोड दिली आहे. हो, आणि हे केवळ ग्रामीण भागासाठीचं स्वप्न नाहीये. हा एक कृतिशील आराखडा आहे जो शहरांना, वस्त्यांना, अगदी आपल्या सोसायटींनाही लागू होऊ शकतो. स्वतःच्या समस्या स्वतःच सोडवणं, समाजात सुधारणा घडवणं आणि सामूहिक इच्छेच्या बळावर आपल्या लोकांचं रक्षण करणं.
हे विचार आजही तितकेच प्रस्तुत आहेत. जाता जाता एका विचारासोबत थांबूया. ग्रामगीतेत म्हटलं आहे की दुर्जनांचं दमन हे त्यांच्याही उन्नतीसाठी आवश्यक असू शकतं.
जसं डॉक्टर एखाद्या रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी त्याचा एखादा सडलेला अवयव कापून काढतो.
ते त्याची क्रूरता नसते, तर ती त्याची दयाच असते.
हा विचार आजच्या काळात खूप महत्वाचा आहे.
बरोबर. मग आजच्या आपल्या समाजात शिक्षा देणारी कृती आणि सुधारणा करणारी कृती, जी अंतिमतः एक प्रकारची करुणाच असते, यातला नेमका फरक कसा ओळखायचा आणि समाजाला घातक ठरणाऱ्या प्रवृत्तींवर शस्त्रक्रिया करण्याचा अधिकार समाजाने स्वतःकडे कितपत घ्यावा?
हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.
धन्यवाद मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे येणारे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. त्याच पद्धतीने तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला काही सुचवायचं असेल तर तुम्ही ते लिहू शकता किंवा काही आम्हाला संदेश पाठवायचा असेल तर तोही तुम्ही त्या ठिकाणी लिहून पाठवू शकता. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून ग्रामगीतेचा आस्वाद सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीने त्यांच्या मोबाईलवरतीच घेता येईल. धन्यवाद.